आज आपण नाश्त्यासाठी अगदी पाचच मिनिटात तयार होणारा मऊ लुसलुशीत असा उपमा बनवूया. आज आपण वाटीच्या प्रमाणावर उपमा बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हा जाड असला किंवा बारीक असला तरी दोन्ही प्रकारचे चालतात. तर एक छोटी वाटी अशी शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत, एक छोटा टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा, कढीपत्त्याची एक फांदी. मिरची मोठी असल्यानंतर खाताना जर तिखट जरा जास्त लागलं तर मग निवडून टाकायला होते म्हणून मोठी केलेली आहे. आणि इथे कोथिंबीर. तर एवढंच साहित्य आपल्या उपम्यासाठी पुरेसं आहे. आणि फोडणीसाठी लागणारं जिरे, मोहरी, तेल. तर सुरुवातीला आपण आता रवा भाजून घेऊया. आता कढईत रवा घातला की याच्यात आपण दोन पळ्या तेल घालूया. आता दोन पळ्या तेल घातल्यानंतर मस्त असा रवा आपण भाजून घेऊया. तर रवा भाजण्यासाठी तुम्ही तुपाचा किंवा डालड्याचाही वापर करू शकता, पण मी तेल घेतलेलं आहे. तर आता आपण याला मोठ्या गॅसवर एक ते दोन मिनिट असं भाजून घेऊया. तर हे पहा, रवा छान असा फुललेला आहे. तर आता आपण तो काढून घेऊया. तर रवा काढून झालेला आहे. तर आता आपण उपम्याची फोडणी तयार करूया. तर त्याच्यासाठी एक पळी असं तेल घालूया. तर हे तेल आता फोडणीचं आपल्या आवडीवर घालायचं, कमी जास्त. आणि तेल थोडं गरम झालं की मग याच्यात मोहरी घालूया एक चमचा छोटा, आणि एक चमचा जिरं घालूया. आणि जिरे मोहरी छान तडतडली की मग याच्यात मिरची घालूया आणि थोडीशी फ्राय होऊ देऊया. आता मिरची थोडीशी फ्राय झालेली आहे, तर याच्यात घालूया कांदा आणि कांदाही थोडासा फ्राय होऊ देऊया. आता कांदाही थोडासा फ्राय झाला की याच्यात आपण कढीपत्ता घालूया आणि आता टोमॅटो घालूया. टोमॅटोही अगदी मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ आपल्याला फ्राय वगैरे करायचं नाही. आणि आता आपण याच्यात घालूया शेंगदाणे आणि मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यात घालूया पाणी. तर आता आपण एक वाटी रवा घेतलेला, दीड वाटी पाणी घालूया. आणि रवा जर जाड असेल तर मग पावणे दोन वाट्या असं पाणी घालायचं, अगदी प्रमाण बरोबर होतं. आणि उपम्याच्या प्रमाणावर आपण मीठ घालायचं. आणि आता ह्या पाण्याला उकळी आणून घेऊया.
तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यात आपण हे रवा आपण भाजून घेतलेला घालायचा. आता रवा घातल्यानंतर याच्या सगळ्या अशा गाठी मोडून घ्यायच्या, कारण याच्यात गाठी होत नाहीत. आपण तेलात रवा भाजल्यामुळं अजिबात गाठी होत नाहीत. तर आता कमी गॅसवरच आपण याला असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, अगदी एक ते दोन मिनिटातच आपला रवा असा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता आपण याच्यात कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. तर कोथिंबीर हे मिक्स केलेली आहे मस्त उपम्यात. तर आता आपण एक ते दोन मिनिट अगदी मंद गॅसवर याला अशी थोडीशी वाफ देऊन घेऊया.
आणि एक ते दोन मिनिट झालेले आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आपला उपमा पाहूया. तर हे पहा, अगदी छान असा उपमा तयार झालेला आहे आणि अगदी मोकळा मोकळा होतो. आणि आता आपला मऊ लुसलुशीत मोकळा मोकळा असा उपमा सकाळी नाश्त्यासाठी तयार झालेला आहे. आणि आजची उपम्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.